हे बघा, हा एवढा मोठा ढीगभर जवळपास वजनी 2 किलोचा चिवडा एवढुश्या कढईत बनवला. तुमचा विश्वास नाही बसणार ना, मला माहीतच आहे तुम्ही अजिबात विश्वास ठेवणार नाही, पण बघा चिवडा अजिबात आकसत नाही, एकदम खुसखुशीत होतो, कुरकुरीत होतो आणि चवीला भन्नाट होतो. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त 1 किलोच्या प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा करतोय. बरं, साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी आहेच, पण पटकन एक नजर घालूयात. पण त्यापूर्वी पटकन सबस्क्राईब करा की. बरं, मी काय म्हणते, पातळ पोह्यांचा चिवडा करणारच आहोत, पण एक गुड न्यूज आहे, ती म्हणजे आपले मधुराज रेसिपीचे मसाले पुन्हा आम्ही नव्या रूपात नव्या थाटात रिस्टॉक केलेले आहेत. कुठे खरेदी करू शकता? madhurasrecipeclub.com या आपल्या वेबसाईटवर जाऊन किंवा व्हॉट्सॲप नंबर देते तिथे जाऊन ऑर्डर करू शकता. बरं, मी तुम्हाला सांगते, प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST, shipping cost हे सगळं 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 इन्क्लुडेड आहे. आणि आज उद्या परवा 3 दिवस फ्लॅट 10% डिस्काउंट आहे. चला तर मग वाट कसली बघताय, पटाकन खरेदी करा की. 1.5 कप शेंगदाणे घेतले, 1 कप काजू, 1 कप काप आहेत सुक्या खोबऱ्याचे, अर्धा कप डाळवं फुटाणे डाळ, कढीपत्ता पाव कप किंवा 20 ते 30 पानं, 1/3 कप मिरच्या, 20 ते 25 हिरवी मिरची, अर्धा कप बेदाणा, 1 टेबलस्पून हळद, 2 टेबलस्पून पिठी साखर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरं पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा काळं मीठ. तर हे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे ना आपलाच आहे मधुराज रेसिपीचा. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देतच आहे खाली. आणि त्याचसोबत 1 किलोचे पातळ पोहे. बरं, या पोह्यांचं करायचं काय ते सांगते. सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं म्हणजे पोहे चाळून घ्यायचे. असं चाळलं ना की त्यात कचरा बिचरा असेल तर तो निघतो आणि भुगा खाली निघून जातो. आता हा चिवडा तयार केल्यानंतर आक्रसू नये किंवा आकसू नयेत पोहे, म्हणून काय करायचं तुम्हाला सांगते. सगळ्यात सोपं नैसर्गिक मेथड म्हणजे चाळून झाले, कडकडीत ऊन असेल तर एक दिवसाचं ऊन दाखवा, छान खुसखुशीत कुरकुरीत पोहे होतात. ऊन दाखवलं की बाकी काहीच करायची गरज नाही. पण असं कधी होतंय का, गेले 3-4 वर्ष झाले आपल्याकडे हिवसाळा सुरू आहे की नाही, म्हणजे हिवाळ्यामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे दिवाळी फराळाची तर मैया होऊन जाते. मग अशा वेळेस काय करायचं, हा पोहे आहेत ना थोडेसे भाजून घ्यायचे, काही यातमध्ये टाकायचं नाही, तेल तूप काही नाही, कोरडेच भाजून घ्यायचे. पोहे भाजल्यामुळे काय होतं ना, पोहे असतात सच्छिद्र, त्यामध्ये असते हवा. हलके भाजून घेतले की एकतर ते कुरकुरीत होतात, त्याचा कुरकुरीतपणा छान टिकतो. दुसरी गोष्ट, असे केलेले पोहे तेल कमी पितात, अगदी कमी तेलकट हा चिवडा होतो. येस, तर ही मेथड नक्की फॉलो करा. तर तव्यामध्ये थोडे थोडे हे पोहे घ्यायचे, खूप नका घेऊ. एका वेळेस पाव पाव किलो होतात, 4 वेळा फार फार तर भाजावं लागेल, पण अगदी मंद आचेवर हलकेसे भाजून घ्या. मोठ्या आचेवर भाजू नका, मंद आचेवर एकसारखं मिसळत भाजा. आणि असं वाटलं की हलकेसे खुसखुशीत झालेत की लगेच काढायचे, की आकसलं नाही पाहिजे, त्याचा आकार नाही बदलला पाहिजे. बरं, आता पोहे करायला ना सगळ्यांकडे अशी मोठी मोठी घमेली पातेली असतातच असं नाही. मग मी काय करते, एक वर्तमानपत्र घेते, त्याच्यावर एक स्वच्छ पेपर आणखी टाकून घेते, बटर पेपर किंवा साधा पेपर, आणि त्यावर हे पोहे घालते, म्हणजे मग चिवडा मिसळायला खूप सोपं जातं. चला, पोहे छान भाजून झालेत आपले. हे बघा, मस्त कुरकुरीत पण झालेत आणि आकार पण त्याचा आहे तसा राहतो. आता हे असे पेपरवर काढूयात आणि पसरवून घेऊ. आता याच प्रकारे सगळे पोहे मी भाजून घेते. हे बघा, पोहे छान भाजले जातात, कुरकुरीत होतात आणि आकसत पण नाही. आता हे असे काढायचे आणि पसरवून घ्यायचे पेपरवर. हे बघा, मध्ये असा एक खड्डा करा म्हणजे त्यातली गरम वाफ निघून जाईल. चला, इथे 100 ml तेल गरम करायला ठेवलं. आता यामध्ये सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे छान खरपूस तळायचे. चला, इथे शेंगदाणे मस्त असे खरपूस तळून झाले. आता रंग बघा काय सुरेख आलाय. तेल सगळं काढायचं यातलं, जितकं शक्य असेल तितकं निथळून, आणि या भाजून घेतलेल्या चिवड्यावर घालायचं, असं पसरवून घालायचं. चला, तळलेले शेंगदाणे काढून झाले. आता यामध्ये काजू तळून घेऊया. चला, काजू देखील खमंग असे तळून झाले. आता मजा बघा, हे आहेत काजू, पण याला रंग बघा कसा बदामी आलाय. असा बदामी रंगावर तळून घ्यायचे. चला, बदामी रंगावर काजू तळून झाले की आता डाळवं घालूयात याच तेलामध्ये. डाळवं देखील खरपूस तळून घ्यायचं. चला, डाळवं देखील इथे खरपूस तळून झालं. वा वा वा, मस्त दिसतंय. आता यातलं तेल सगळं निथळायचं आणि हे पुन्हा यावर घालायचं. आता बेदाणे तळूयात. बेदाणे आहेत ना पटाक्कन तळले जातात बघा, गरम गरम तेलात गेले की लगोलग फुलतात ते, त्यामुळे ते फार वेळ तेलामध्ये नका ठेवू. हे बघा, लगोलग फुलले, असे प्लंप झाले की लगेच काढा, नाहीतर मग ते कडक होतात खूप, करपले नाही पाहिजे. आता याच तेलामध्ये खोबऱ्याचे काप टाकूयात. जसजसे पदार्थ तळतो तसतसा तेलाचा रंग बदलतो, पण हरकत नाही, शेवटी हे तेल आपण चिवड्यामध्येच घालणार आहोत. आता खोबऱ्याचे काप देखील सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. चला, खोबऱ्याचे काप देखील बदामी रंगावर तळून झाले. आता यातलं तेल सगळं निथळून घ्यायचं. वा, आणि हे काप चिवड्यावर.
आता याच तेलामध्ये हिरवी मिरची तळायची. छान कुडकुडीत झाली पाहिजे. हे जे ताजे पदार्थ आपण घालतो ना ते असे खुसखुशीत कुरकुरीत तळा, नाहीतर काय होईल त्यामध्ये ओलसरपणा राहिला ना तर चिवडा मऊ पडेल. चला, मिरची इथे तळत आली. हे बघा, हलकीशी कुरकुरीत व्हायला सुरुवात झाली की यामध्ये कढीपत्ता घालूयात. आता हे तळलेले मिरची आणि कढीपत्ता चिवड्यावर घालूयात आणि गॅस बंद करते. छान कुरकुरीत झाली की नाही मिरची. गॅस बंद केलाय. मिरची तळलेलं तेल आहे त्यामध्ये मिरचीचा तिखटपणा उतरलाय. हेच तेल आपण या चिवड्यामध्ये घालणार आहे. गॅस बंद केलाय, मी पुन्हा सांगते. आता यामध्ये हे जे सुके मसाले आपण घेतलेत हे मसाले या गरम गरम तेलामध्ये घालायचे. सगळ्यात आधी हिंग, जिरेपूड. गॅस बंद करून टाका नाहीतर मसाले करपतील. चाट मसाला, काळं मीठ, हळद, चवीपुरतं मीठ, पिठी साखर. चला आता हे सगळं मसाला मिसळून घ्यायचा. बघा काय सुरेख रंग आलाय तेलाला. आहा हा, क्या बात है. आता हे मसाले तळलेलं तेल, हा मसाला, चिवड्याचा मसाला सगळा या मुरमुऱ्यावर घालायचा. काय सुरेख रंग आलाय, आहा हा. आता हा मसाला असा या चिवड्यावर सगळ्या घालून घ्यायचा. आणि आता 2 चमचे घ्यायचे आणि हे चांगलं मिसळून मिसळून घ्यायचं. हे बघा, हे सगळे जिन्नस आहेत ना चांगले मिसळून घ्यायचे. चिवड्याला हे सगळं लागलं पाहिजे छान. चांगलं चोळून चोळून घ्यायचं ते. एक 10 मिनिटं तरी याला मसाज करायचं या तेलाचा. आहा, कुठलंच मोठं भांडं, पातेलं, घमेलं न वापरता असा मस्त वजनाला जवळपास 2 किलोचा चिवडा तयार आहे. चिवडा बघा अजिबात आहे ना तेलकट झालेला नाहीये आणि आकसला पण नाहीये. पोहे मस्त कुरकुरीत आहेत, खुसखुशीत झालाय आणि दिसतंय तर भारीच एकदम. आणि जितकं तेल घेतलं, जितकं जिन्नस घेतलं, जितकी हळद घेतली, सगळं अगदी पुरेसं आहे, काहीच वाढीव घालायची गरज नाही. आता हा चिवडा आहे ना थंड झाला की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. हवाबंद डबा नसेल तर काय करायचं, जी बॅगमध्ये तो आपण पोहे आणतो ना त्यामध्ये भरायचा. म्हणजे 2-3 बॅगा घ्या, असं असं गोल फिरवायचं म्हणजे त्यामध्ये हवा भरली जाते. थोडंसं जागा ठेवा आणि मग लॉक करा, जेणेकरून चिवडा मऊ पडणार नाही आहे तसा खुसखुशीत राहील. म्हणजे ही एअरटाईट बॅग करायची माझी एक सोपी मेथड आहे.
बरं, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं, खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.